Hey guys, good evening आणि welcome back to my new vlog. आणि मी आता आलो आहे ते अभिषेकच्या फ्लॅटवर आणि आता मी चाललो आहे ते गोशाळा बघायला. आणि आता मी एकटाच जाणार आहे, अभिषेक गेला आहे ट्युशनला, तो पोचायचा नाही आहे. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे, हे बघा पावणे पाच आणि चहा बी पण पिऊन झालेला आहे. सो आता जाऊया. तर मंडळी हे बघा, मी इकडं लोकेशन टाकलेलं आहे आणि इकडून दोनच किलोमीटर आहे. सो जाऊया आता. तर मंडळी बघा आता मी चाललेलो आहे आणि हा लहानसाच रोड आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. आणि इकड इकडे कसरले गाव आहे, तिकडंच आहे ती गोशाळा. हे बघा इकडं बोर्ड मारलेला आहे, द्वारकापुरी गोसेवा आश्रम. आता सरळ जायचं आहे, जाऊया. तर काय आता मी फायनली पोचलेलो आहे गोशाळेमध्ये आणि आता गोशाळेची संपूर्ण माहिती हे काका देतील.
गोव्यात ही सगळ्यात प्रथम श्री गणेश गो गोशाळेची श्री गणेश झालेली जागा म्हणजे द्वारकापुरी गोसेवा आश्रम. हे एक अनोळखी साधू जे भारतात पायी चालत होते ते गोवा स्वतंत्र झाल्यावर काही वर्षांनी गोव्यात पोहोचले आणि मंगेशी देवळात उतरले. तिथून ते स शंकर पाठशाळा कावळे येथे गेले. तिथे निरगुडकर स्वामीजी यांच्याबरोबर बरीच वर्ष पाठशाळेत काम केले. नंतर ती गोशाळाची सुरुवात झाली आणि द्वारकापुरी गोसेवा आश्रम हे स्वामीजी मूळ उत्तर भारतात भारत प्रांतातील महापंजाब राज्य ते निघाले असे म्हणत होते स्वतःच्या स्वतः. सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये नाईन्टी टूमध्ये यांची समाधी या जागेवर केलेली आहे आणि त्यावेळी ते तीस वर्ष त्यांची सेवेला झाली होती असे ते मला सांगायचं.
हां हां.
आणि यांनी आपली हे गोशाळा या जागेला उभी केली, ते बाहेर तुम्ही दाखवू शकता. ते वट हे पिपळाचं झाड आहे,
तुम्ही इकडे पाहू शकता, हे पिंपळाचं झाड आहे.
हां, पिपळाचं झाड आहे हे. आम्ही स्वामी मी स्वामी नरसिंह आचार्यांना सांगितलं एक वेळ मी लहान झाड घेऊन आलो इथून आणि त्यांना सांगितले, स्वामीजी तुमची समाधी कुठे करायची तिथे सावळी करवा असं सांगून त्यांना सन एटी टू मध्ये हे झाड लावले, एटी वनमध्ये हे झाड लावलेले आहे. आज तसा जवळजवळ दीडशे दोनशे वर्षाचं झाड असेल इतका तो फोफावलेला आहे. आणि इथे सदैव महादेवाची पूजा होते. लोक लोकांनी आपले अखंड दिवे पण लावतात. खूप लोक आपली काय ती मनोकामना सांगून इथे आपले दिवे लावतात, त्यांचे म्हणजे इच्छा पूर्ण होते, त्यांची मनोकामना पूर्ण होतात. हा औदुंबराचा वृक्ष आहे. एक साधारण एक काठी कसा होता आणि त्याला बांबू लावून उभा केला होता. आणि मग मागच्या एक चार पाच वर्षात हे त्याला गणपतीचा आकार असा बाहेर आला हा पार्ट.
हे बघा किती छान प्रकारे.
आणि हा औदुंबर, आम्ही यांना औदुंबर गणेश म्हणतो आणि देवाची कृपा पण म्हणतो त्यांना.
हा,
असं स्वतः प्रकट झालेल्या झाडामध्ये श्री गणेश आहे. गाईला घालायला गोठ्यात.
तुम्ही इकडे पाहू शकता हे त्यांचे कामगार आहे आणि हे आता गायींना गवत घेऊन जात आहे.
हा,
बघा
तसंच हा वटवृक्ष लावलेला आहे आणि भरपूर मोठी सावळी झाली आहे.
हे कसलं झाड आहे?
हे वटाचा वटवृक्ष, हे गणपती इथेच होते, जे नॅचरली आहे हे गणपती आणि हे मारुती, म्हणजे त्यांना बसवलेले नाही आम्ही.
वाट हा हा हा
काय असं जवळ या असं काढत आहे हे सगळं. म्हणजे हे फक्त त्यांची रक्षणाचे गाय आहे, त्यात कुठलीही गाय दूध देणार वगैरे नाही. पण लोकांनी आणून सोडलेले गाय आहे. त्यांना पाण्याची व्यवस्था आहे, त्यांना सुका गवत, हिरवा गवत, त्यांना इथे सोय केलेली आहे.
हा हा. तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे सगळं हे गवत आहे, हिरवंगार सगळं, आणि ते यांच्यानीच लावलेलं आहे.
हा असं हे बघा, हे हिरवा गवत इथे म्हणजे असं ते गायीसाठीच आहे. हा, तुम्ही असं थोडं जवळ जाऊन काढू शकता. चालेल, इकडे वर
हे बघा किती लांबच लांब आहे ते गवत. हे बघा.
गजराज गणा असते
तर हे बघा आता गाया आलेल्या आहे.
काढा असे असे जवळ असं असं काढा. आता हे गाय तिथे ओपन मध्ये आम्ही गायना बांधून ठेवत नाही आणि हे आपला नंतर दुसरीकडे आता शिफ्ट करणार.
हा हा
सकाळी इथे असतात, हे त्यांच्या पाण्याची सोय इथे आहे.
हा
या बाजू गवत आहे.
हा.
हा
आणि किती छान प्रकारे आहे बघा, किती गाया आहेत त्या.
या डोंगराच्या पाठीमागे आपला बोंबलाचा सिद्ध आहे, सिद्धनाथ.
हां हां
या डोंगराच्या पाठीमागे इथून पायवाट तीन किलोमीटर आहे, पण ते पहिला लोक जात होते. आता रिझर्वेशन फॉरेस्ट असल्या कारणाने जंगल खूप वाढले, आता कोण या दिवसात जात नाही. आणि हे जे वृक्ष आहे ती फारच अमोलक वृक्ष आहे.
हां हां
हे म्हणजे मथुरे आणलेले लावलेले झाड आहे ती, याला कदम म्हणतात.
हां.
काय हे सगळं हिरवं गवत आहे असं. काय
तुम्ही इकडे पाहू शकताय किती हिरवंगार आहे आणि हे रोज त्यांना गायींना खायला मिळतं. एकदम सुंदर अशी ही गोशाळा इकडं आहे.
हे आता जाणार तिकडे. हा, हे आहे म्हणजे पक्षी घर आहे, पक्षी घर आहे. इथे ह्या म्हणजे पावसाळ्यात भरपूर पक्षी येतात, मोर आणि कबूतर आणि नाना तऱ्हेचे पक्षी, चिडिया वगैरे, त्यांना भरपूर अन्नधान्य लोक भक्त लोक आणून घालतात.
हा, हे इकडं आहे ते पाणी ना त्यांना पिण्यासाठी.
तसं हा, मी थांबा, पाणी चालू करतो. पाणी हे चालू आहे, थोडं थोडं पाणी येत असते ते. आता त्यांना जायची गडबड आहे, आता तिकडे या, ते सोडतात ते, त्यांना तुम्हाला मस्त दृश्य मिळणार.
हा,
या
तर हे बघा आता इकडं गेट ओपन केलेले आहे आणि हे बघा सगळ्या गेलेल्या आहे.
आता ह्याच्याबरोबर काढा माझं फोटो. नाही, सकाळ सर सकाळ सर सकाळ सर सकाळ सर सकाळ सर सकाळ माहीत सकाळ सर. म्हणजे गाय व्यवस्थित आहे. म्हणजे या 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 आणि कोण नाही ना, कोण नाही ना,
हे बघा आता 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 ह्या गायी आता कुठं गेलेल्या आहे,
हे त्याचा त्या गोठ्यात जाणार
आता तिकडे एक गोठा आहे, आता तिकडे गेलेल्या आहे ह्या सगळ्या गायी.
ना. ये तेज बहादुर भाई साहब उत्तर प्रदेश के काशी विभाग से है और ये गौशाला में आज पंद्रह साल से सेवा दे रहे हैं और गायों के बहुत बड़ी सुंदर सेवा करते हैं. ये हमारे बाल गोपाल है, ये हमेशा हमको खेलने के लिए आते हैं और हमको बहुत ही सुख देते हैं. त्रास देते ना, त्रास नहीं, नहीं बट सुख देता मतलब.
<laughs>
हाँ
तर मंडळी तुम्ही मगाशी बघितलं असेल त्या तिकडून सगळ्या गा गाया आता इकडं आलेल्या आहे. बघा तुम्ही पाहू शकता इकडं, आणि आता इकडं गवत खात आहे. हे बघा
फोटो निकालते आ जा थोड़ा ये काटो थोडा घास काट के दिखा इनको, ये मशीन में आएगा.
किती सुंदर असं दिसतंय बघा.
सुका गवत आहे हा, म्हणजे रिझर्वेशन फंड आहे. हो, पावसात जून जून जुलै ऑगस्टमध्ये हा सुका गवत ज्यावेळी काही बाहेर मिळत नाही, भरपूर पाऊस असतोय, काटो हा, त्यावेळी हा गवत गायींना उपयोगी पडतोय.
हो.
आता असा हा हिरवा गवत चालू, थोडा मशीन चालू करा. असा हा हिरवा गवत कापून, ये दरवाजा खोलो, फिर उधर लगा रहा हूँ. असा हे हे हिरवे गवत गायींना असं कापून दिले तर सर्व काही गवत नाही, सर्व खातात आणि खूप पौष्टिक आहे. ह्याला हे गजराज ग्रास आहे आणि शेतात लावले की प्रत्येक दोन महिन्याला जवळजवळ आठ दहा फूट वाढते आणि गायीला चांगला पौष्टिक आहार मिळते.
हा.
फार चांगली गायीची सेवा होते आणि हे लोक पण सेवा करतात.
तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इकडं हा कटिंग होत आहे, बारीक एकदम होत आहे.
हा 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 हा.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता तिकडून गवत घालतात आणि हे इकडं कटिंग होऊन हे बघा अशा तऱ्हेने इकडं बारीक होऊन बाहेर पडते. हे बघा किती सुंदर अशी सोय केलेली आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. तर तुम्ही मंडळी पाहू शकता हे आता गवत बारीक कट झालेलं आहे आणि हे कामगार आहे ते आता मुठीमध्ये घालत आहे. हे बघा.
अभी डालो अंदर थोड़ा थोड़ा फोटो निकालेगा.
तर हे बघा तुम्ही इकडं पाहू शकता याचा गवत त्यांना घालत आहे, किती छान बघा.
तिकडे मग असंच खोला बघा, तो पाण्याचा ह्याचा घोडा करा. अशी एक दोन गाई आहे, त्यांना एकाच गाईला चार चार गाय म्हणजे वासरं पा दूध देतात एक गाईला.
हा. हा.
अशी अशी सुद्धा गाय आहे माया.
तर मंडळी आता आम्ही चाललोय ते शेतात. तर तर मग जाऊया आता.
हे बघा, हे हिरवी ज्वा हे ज्वारी आहे,
ही पूर्ण ज्वारी आहे.
हे गाई खात आहे हे बघा. आणि पक्षी पण खात आहेत, त्याला भयंकर खूप पक्षी येतात बारीक आणि ते खात आहे. हे, हे ज्वारी दाखवत आहे म्हणजे असं या बाजूला दाखवा, इथे या.
हो.
हे म्हणजे हे साधारण हे गोव्यातलं सीन नव्हे असं दिसणार, पण हे गोव्यात तिस्का उसगाव तिस्क मार्केटापासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर आहे. आणि हे आता बघा बारीक पक्षी देतात, ते पक्षी पण खातात हे ज्वारीचे दाणे. आणि हे कणसासकट आम्ही हे गायना घालतो खायला.
हा,
आणि हे उन्हाळ्यात हिरवा गवत मिळणे म्हणजे फार मोठा फार मोठा सौभाग्य आहे गोमातेचा. आणि आम्हाला सेवा करायला आमची पण सार्थक होते. काय गाई बांधलेल्या असतात त्या गोठ्यात पावसात आम्ही धुतो, त्यावेळी सर्व गाईचं गोमूत्र आणि खत वगैरे ते ते ह्या शेताला मिळते. ह्याला आम्ही वेगळं खत घालायची गरज नाही. आणि भरपूर गाईला पण मिळते आणि भरपूर गाईला चारा मिळतो, हिरवा चारा, वर्षभर हिरवा चारा मिळतो. आम्ही रोज जवळजवळ एक ट्रॉली कमीत कमी दीड दोन टन गाईला हिरवा चारा इकडचा काढून गाईला घालतो. हे फार मोठं आमचे भक्तांची हे तपोबळांचा त्यांनी जे दान देतात त्याच्यातून हे सर्व निर्माण झालेलं आहे. म्हणजे हे भक्तांनी निर्माण, जे गो गाईला प्रेम करतात त्या भक्तांनी हे निर्माण केलेलं आहे. त्यासाठी ते खर्च देतात, लेबर चार्ज देतात, नाना तऱ्हेचे औषध देतात, पक्ष्यांना दाणा देतात, त्यांच्या मार्फत चाललेलं आहे. हे सिद्धनाथा पर्वताच्या ह्या बाजूला फारच सुंदर सौभाग्य आणि म्हणजे ते बघण्यासारखा एकदम निसर्ग वातावरणात ही गोशाळा आहे. कधी येऊन बघून सेवेचे लाभ घ्या.
तुम्हाला इकडे आल्यावर खूप आनंद पण होईल.
हो, खूप आनंद होईल. आपला वाढदिवस, आपल्या लग्नाचा वाढदिवस किंवा आपला वर्ष वाढदिवस असे साजरे करून त्यानिमित्त गायीची सेवा तुम्ही करू शकता, येता संभव शक्य असेल तर. हे सीन तुम्हाला इथं गोव्यात बघायला मिळणार नाही हे ज्वारीचं. हां काय म्हणजे हे फार मोठे बीज आहे हे.
हो.
आता ह्याच्यात ज्वारी काढली ना तर त्या भरपूर होते, पण आम्ही ते कणसा सकट घालतो. आता बघा त्याच्यात बारीक पक्षी आहे ना, ते त्याला खातात.
हो.
कोणाला आता हे सहा फूट वाढलेली आहे, सहा सात फूट सहा फूट.
हो.
हे बघा आत किती पक्षी खातात बघा ते
तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे पक्षी खात आहे,
बारीक पक्षी उडत, काळी पक्षी म्हणे
बारीक पक्षी आहे बघा.
म्हणजे भरपूर हजाराने असतात ते.
दरवर्षी आम्ही रामनवमीला अन्नदानाचा प्रोग्राम ठेवतो रामाच्या जन्मानिमित्त आणि लोक भरपूर लोक येऊन म्हणजे महाप्रसादाचा लाभ घेतात. तसेच गुरुपौर्णिमा, महाशिवरात्री आणि काहीतरी विशेष श्रावण मासात लोक येतात आणि गायची सेवा करतात आणि अशा लोक दर्शनाचे लाभ घेतात.
तर मंडळी, सगळी ही तुम्हाला आता माहिती दिली काकांनी, खूप उत्तम प्रकारे दिलेली आहे. आणि ही अ, गोशाळा किती मोठी आहे ती तुम्ही पाहिलेत आणि एकदम मस्त आहे. तुम्ही नक्की या इकडं, तुम्हाला खूप आवडेल. सो धन्यवाद.
गोसेवाचे सेवा करून जीव सा आपलं जीवन सार्थक करा.
तर मंडळी, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.